In Shetal's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day.
Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असा pawtebhat. छान देशी pawta घ्यायचा आहे. या ठिकाणी 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ इंद्रायणी आहे. खडा मसाला, एक कांदा, टोमॅटो, मिरची, pawta, जिरे, मोहरी, खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर इतकं साहित्य घेतलेलं आहे. त्याचबरोबर पुदिनाही घेतलेला आहे. बिर्याणी मसालाही या ठिकाणी लागणार आहे आपल्याला. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाणेही टाकू शकता. तर आता आपण मसाला करून घ्यायचा आहे. प्रथम आलं, लसूण, खोबरे, इथे मी किसलेले खोबरे घेतलेले आहे. चिरलेली कोथिंबीर, छान निवडून धुवून घेतलेली कोथिंबीर आहे. तर या ठिकाणी जर पुदिना अवेलेबल असेल तर तुम्ही पुदिनाही वापरू शकता. जिरे या ठिकाणी टाकायचे आहेत व याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये पाणी टाकून ही पेस्ट करून घ्यायची आहे. आता हा आपला मसाला तयार झालेला आहे. या ठिकाणी मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तर हा काही जास्त वेळ भिजत ठेवायचा नाही, जस्ट धुवायचा आहे व थोडा वेळ पाण्यामध्ये ठेवायचा आहे. अगदी आपली फोडणीची तयारी होईपर्यंतच पाण्यामध्ये ठेवायचं आहे, नाहीतर इंद्रायणी तांदूळ आधीच जास्त गिजगा होतो. जर आपण जास्त पाण्यात ठेवलं तर जास्त त्यामध्ये पाणी खेचून घेतलं जाईल. तर या ठिकाणी 2 ते 2.5 चमचे मी तेल वापरलेले आहे. पहिल्यांदा जिरे आणि मोहरीची फोडणी घालायची आहे. त्यानंतर खडा मसाला टाकून घ्यायचा आहे व एक उभा चिरलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. एक मिरची मोडून टाकलेली आहे. टेस्ट येण्यासाठी एक मिरची वापरायची आहे. कढीपत्ताही तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आता छानपैकी ही फोडणी करून घ्यायची आहे. आता आपण करून घेतलेला मसाला यामध्ये टाकायचा आहे. या ठिकाणी 1 ते 1.5 चमचे बिर्याणी मसालाही टाकायचा आहे. बिर्याणी मसाल्यामुळे आणखीन छान tasty भात होतो. तर आता आपण नीट केलेले पावटेही यामध्ये टाकायचे आहेत आणि एक टोमॅटो, शेंगदाणे हे टाकून छान हलवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जर आणखीन कोणत्याही भाज्या ॲड करायच्या असतील तरीही तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. तर यामध्ये चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. यावेळी चिरलेली कोथिंबीर टाकल्यामुळे छान वास येतो. तर छान हलवून घ्यायचं आहे. आता चिमूटभर हळदही टाकायची आहे. हळदीमुळे कलर छान येतो. आता आपण इंद्रायणी तांदूळ वापरल्यामुळे जास्त वेळ भिजत ठेवायचा नाही आणि पाणीही अगदी मापातच टाकायचे, नाहीतर जास्त हा प्रमाणात गिजगा होतो. आता छानपैकी हा राईस हलवून घ्यायचा आहे. हिवाळी सीझन असला की सगळ्या प्रकारच्या भाज्या उपलब्ध असतात आणि देशी pawta तर या सीझनमध्ये उपलब्ध होतो. आणि असा छान tasty pawta घालून जर आपण भात बनवला तर अतिशय छान tasty होतं. या ठिकाणी पाणी अगदी कमी वापरायचं आहे. अगदी ज्याप्रमाणे आपण साधा भात बनवतो त्या पद्धतीनेच ह्याच्यावर पाणी ठेवायचं आहे. जर आपण यामध्ये दिल्ली राईस किंवा लाँग ग्रेन राईस आपण जर करणार असाल तर तांदळाच्या दीडपट पाणी आपण वापरायचं आहे. आणि जर इंद्रायणी वापरणार असाल तर अगदीच कमी पाणी वापरून हा भात बनवायचा आहे. तर यामध्ये मीठ यावेळेला योग्य प्रमाणात पडले का चेक करायचं आहे, कारण मीठ जर यावेळेला योग्य पडले नाही तर भाताला मीठ व्यवस्थित लागत नाही. तर मध्येच चेक करायचं आहे व ज्या भाज्या वर येतात त्या परत हलवून एकसारख्या करून परत झाकण झाकून ते छानपैकी शिजून घ्यायचं आहे. तर हा आपला इंद्रायणीचा pawatebhat तयार झालेला आहे. खूप छान असा tasty हा राईस तयार झालेला आहे. तर पहा, इंद्रायणी हा राईस थोडा चिकटच असतो आणि चिकट भातही खूप छान लागतो. तर ही recipe कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही अजून शीतल्स कॉर्नरला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळे recipe चे नोटिफिकेशन येत राहील. या ठिकाणी मी हा राईस तूर डाळीच्या आमटीबरोबर सर्व केलेला आहे. जर तुम्हाला पंक्तीतली आमटी म्हणजे बेसनच्या आमटीबरोबर जर आवडत असेल तर तुम्ही त्याच्याबरोबरही खाऊ शकता. तर कशी वाटली ही आजची recipe नक्की कमेंट करून सांगा. ही जर recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. असेच मस्त खा, healthy रहा. Thank you.